रायगडच्या रोहा नगर परिषद निवडणूक मतदान प्रक्रियेदरम्यान क्षुल्लक कारणावरून राष्ट्रवादी व भाजप कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार समीर सकपाळ तर भाजपचा अधिकृत उमेदवार रोशन चाफेकर यांच्यात प्रथमतः शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर समीर सकपाळ यांचे चिरंजीव हे या वादात सहभागी झाले. त्यानंतर रोशन चाफेकर व सपकाळ यांचे चिरंजीव शिवराज सप सकपाळ यांच्यात धक्काबुक्की झाली. त्यामुळे मेहेंदळे हायस्कूल परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. मतदारांमध्ये देखील यावेळी भीतीचं वातावरण दिसून आलं. यावेळी रोहा डीवायएसपी प्रसाद गोकुळे यांनी घटनास्थळी वाद शमविण्यासाठी प्रयत्न केले. माजी आमदार अनिकेत तटकरे व भाजपचे युवा नेते अमित घाग हे देखील घटनास्थळी दाखल झाले. यावेळी मेहेंदळे हायस्कूल बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.
हा, बोला.
हे बघा, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सर्वांना सारखा अधिकार असतो. आज माझा मुलगा रोशन चापेकर उमेदवार म्हणून एक उभा राहिला आहे. त्यांच्या पायाखालची जमीन हलली म्हणून त्यांनी माझ्या मुलाला एवढ्या पोलीस प्रशासनासमोर माझ्या मुलाला टी बूथला जाऊन मारला त्यांनी. आणि माझ्या मुलाचा उद्या काही कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण? आज जर पोलीस लोकांनी जर कंप्लेंट नाही घेतली आणि त्याला जर अटक नाही केली तर मी सर्वांसमोर आत्मदहन करणार आहे आज, एवढं मी निश्चित सांगतो. उद्या माझ्या मुलं जाऊन आज एवढ्या हजारो लोकांसमोर तो जर मारत असेल तर उद्या आम्हाला इथं राहायचंय, उद्या जबाबदारी कोण घेणार आहे? आणि असं सगळे नियम त्यांचे आहे. हं? मी कुठल्या पक्षाचा नाहीये. माझा मुलगा बीजेपी मधून कमळा चिन्ह उभा आहे आणि टी बूथला तो व्यवस्थित त्याचं असताना यांचं त्यांनी त्या- त्यांच्या मुलांनी जाऊन त्या माझ्या मुलाला मारलेलं आहे. हं? समीर शेडगे, समीर सपकाळ, समीर सपकाळ आणि त्यांचा मुलगा, त्यांनी सर्व ग्रुपने जाऊन माझ्या मुला दोन्ही मुलांना मारलेलं आहे.
तुमची आता काय भूमिका आहे आता पुढचे?
माझी भूमिका तेच आहे, माझ्या मुलाला योग्य न्याय मिळायला पाहिजे, नाही तर मी आत्मदानाला तयार आहे.
मुकाबला करेल.
सर, रोह्यामध्ये देखील असाच वाद झाल्याचं या ठिकाणी समोर आलंय. मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते जमले होते. काय तणावाची परिस्थिती आहे, नेमकं काय कारण होतं वादाचं?
निवडणूक आहे म्हटल्यावर थोडंसं त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो, थोडंसं गरमजोशपणा असतो, पण रोह्याची संस्कृती ही चांगली राहिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांच्या काही सहकार्यामध्ये थोडीशी या मतदानाच्या दरम्यान काही थोडीफार बाचाबाची झाली, पण मी असेल, आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी असेल, आम्ही सामंजस्याची भूमिका घेऊन मतदानाला किंवा या सर्व प्रक्रियेला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही याची पूर्णपणाने खबरदारी आम्ही दोन्ही पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते घेणार.
नाही, रोहामध्ये जे काय प्रकार घडलेला आहे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची तिथं जोरात हाणामाऱ्या झाल्या, इथं शिवसेनेविरुद्ध राष्ट्रवादी झाल्या, परंतु राष्ट्रवादीसोबतच का जिल्ह्यामध्ये भानगडी होत आहेत ही देखील थोडं आत्मचिंतन तटकरेंनी करावं अशी मला त्यांनी विनंती आहे. कारण की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने रोहा बदलतोय. रोह्याची जनतेने या ठिकाणी सांगितलेलं आहे की सत्ता परिवर्तन हे अटळ आहे आणि रोह्याची जनता ही वाट पाहते की उद्या धनुष्य बाणावरती तिथं असणाऱ्या आमच्या धोत्रे काकी यांना कशा पद्धतीने निवडून द्यायचं आणि रोह्यामध्ये जो प्रचंड एवढ्या वर्ष झालेला भ्रष्टाचार, तो भ्रष्टाचार पण रोह्याची जनता उद्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही याचा मला आत्मविश्वास आहे.
अनिकेत तटकरे म्हणाले की महाडची जनता गोगावले आणि टकमक टोकावरून.
अनिकेत तटकरेंना कदाचित माहिती नसेल, परंतु त्यांनी त्याच्या पप्पाला विचारावं की भरत शेठ आणि विकास गोगावलेचं नाव घेतल्याशिवाय तटकरेंना घास जात नव्हता लोकसभेला, आणि त्यावेळेला जर का कडेलोट कुणाचा होणार होता त्यावेळेला आदरणीय महेंद्र दळवी साहेब, रविशेठ पाटील साहेब असतील, भरत शेठ असतील किंवा योगेश कदम असेल, या सर्वांनी तो कडेलोट थांबवलेला आहे आणि तो त्याची इच्छा आहे ती दोन हजार एकोणतीसला तोही देखील आम्ही पूर्ण करून देऊ.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.